नमस्कार, मी संकेत, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील मंगला चित्रपटगृहाबाहेर 2 वर्षांपूर्वी नितीन मस्के नावाच्या व्यक्तीचा खून करून पसार झालेल्या आरोपीला पकडण्यात अखेर पुणे पोलिसांना यश आलंय. सूर्यकांत कांबळे असं या आरोपीचं नाव असून तो पंडित गँगचा म्होरक्या आहे. या खून प्रकरणी या अगोदरच 17 आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र सूर्यकांत कांबळे उर्फ पंडित हा फरार होता. वयाच्या 13व्या वर्षीच त्यानं आपला साथीदारांचा खून केला. तेव्हापासून दांडेकर पूल, ताडीवाला रोड या ठिकाणी त्याची दहशत होती. गंभीर गुन्ह्यातील आरोपी असणाऱ्या या सूर्यकांत कांबळेला कसं शोधलं याबाबतची माहिती पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस ठाणे ऑगस्ट 2023 मंगला टॉकी या ठिकाणी रात्री एक मर्डर झाला होता. त्या मर्डर झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 171 2003 302 भारतीय दंड संहिता कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. मोकाची कलम लावण्यात आली होती. 20 आरोपी अटक करण्यात आले होते. त्यामधनं जे फरार आरोपी होते त्याचा अधिक तपास ACP Vishrambag Shri Thombare साहेबाकडे होता. त्यांनी सिनियर PI Sawant साहेबाला आणि त्याची टीमला सूचना दिल्या वेळोवेळी सदरच्या आरोपीला अटक करण्यासाठी. डीबीचे अधिकारी PSI बडे आणि त्याचे सहकारी पुन्हा सचिन जाधव यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक सावंत साहेब आणि क्राईम PI Suryavanshi साहेबाबरोबर चर्चा करून एक सापळा रचून हा आरोपीला धरून आणला आणि त्यांना अटक केला. पुढे जाऊन त्याचा अंगझडती घरझडती ज्यावेळी घेतली गेली त्यामधनं त्याच्याकडून 2 पिस्तॉल आणि 4 जिवंत कारतूस जे आहे ते जप्त करण्यात आलेले आहे. सदरचा जे आरोपी आहे त्याच्या विरुद्ध आधीपासूनही 2 खुनाचे गुन्हे आणि 4 दुसरे गंभीर गुन्हे दाखल होते. हा खूप चांगली कारवाई जे टीमने केलेली आहे त्याचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. 2 मर्डरचे गुन्हे दाखल होते आणि 4 इतर गंभीर गुन्हे दाखल होते. तो पुण्यात आलेला आहे. मग त्याचा तांत्रिक आणि गोपनीय हा दोघे पद्धतीने शोध लावून सापळा रचून पोलीस स्टेशनचे senior PI Chandrashekhar Sawant, crime PI Bagh ACP Shri Thombare साहेबाकडे आहे आणि त्या गुन्ह्याचे जे फरार आरोपी आहे त्यांना अटक करण्यासाठी त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला वारंवार सूचना दिल्या होत्या.
आमची DBची टीम PSI बडे आणि सचिन जाधव आमचे पोलीस नाईक ते पेट्रोलिंग करताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्याचा जे एक आरोपी आहे, ज्यावेळी तो जुवेनाईल होता त्यांनी शाळेत असताना पण एक असा मर्डर केला होता. त्याला त्यावेळी ते शब्द ते मुंबईमध्ये वापरला,
तर हा
धोका कट केला होता त्यांनी.
परराज्यामध्ये राहायचा आणि मोबाईल याच्याकडून घ्यायचा, पुढं काय करायचं? म्हणजे नातेवाईकांना फोन करायचा.
तो मोबाईल वापरत नव्हता, तो काही रस्त्यात कोणी भेटला त्यांना विश्वासात घेऊन व्हॉट्सअप कॉल त्याच्याकडून मित्र वगैरेला करायचे होता. अशा प्रकारची माहिती आम्हाला भेटत होती वारंवार. आमची टीम 2-3 वेळा त्याच्या शोधसाठी गेली होती, पण आधी यश मिळाला नाही.
सर, वेपन कशासाठी आणत होते?
23 वर्षी 8व्या महिन्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत मंगला टॉकीज या ठिकाणी रात्री एक कोल्ड ब्लडेड मर्डर झाला होता आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 171/2023 हा 302 भारतीय दंड संहिताचे खाली अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात एकूण 22 आरोपी होते. 22 मधना 20 आरोपीला अटक करून त्यावर मोकाची कारवाई करण्यात आली होती. आतापर्यंतच्या तपासमध्ये असं आहे की त्यांनी त्या मंडळीमधूनही त्याच्या एक मित्राकडून घेतले होते. त्याच्या पुढील तपास चालू आहे.
सर, मोस्टली आरोपी धरले जातात, पण वेपन त्यांनी कुठून खरेदी केलं हे आजपर्यंत कधीच पोलिसांच्या तपासात पुढे येत नाही सर. याचं काय कारण काय सांगू शकता का?
ह्याच्यात एक प्रोमिनेंटली अशी आता धारणा आपण पकडू की हे परराज्यातून आणले जातात आणि असा नाहीये की त्याच्या पुढील तपास होत नाहीये. त्याचे जे बॅकवर्ड लिंकेजेस आहे, सप्लाय लिंकेजेस आहे, तिथपर्यंत आमची टीम जाते आणि तो कितपर्यंत पुढची माहिती आपल्याला भेटताय, पुढचे आरोपी कुठपर्यंत भेटताय परराज्यातून जाऊन, त्याच्यासाठी काही वेळी पोलिसाला यश सुद्धा मिळाला आहे. पण यामध्ये आम्ही अधिक तपास करणार आहोत.